नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kitchen recipesमध्ये. तर आज आपण इथे बघणार आहोत मस्त हेल्दी खमंग असे मटारचे पराठे. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत आणि आणि खायलाही खूप टेस्टी झालेले आहेत. तर आपण साहित्य आणि कृती बघूया. तर या ठिकाणी मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे बेसन पीठ मी छान खमंग खरपूस भाजून घेतलं आणि ते यात ॲड केलं आहे आणि तेल टाकून एक चमचाभर तेल टाकलं आहे आणि ते तेल टाकल्यानंतर सर्व मी आधी सुके जिन्नस एकत्र करून घेतले आणि त्यानंतर पाणी टाकून पिठाचा गोळा मळून घेतला. भिजवलेलं पीठ पंधरा वीस मिनटं मुरवत ठेवायचं आहे. त्यानंतर आपण इथे सारणाची तयारी करून घेऊया. तर सारण बनवण्यासाठी मी एक बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, तो चमचाभर तेलात परतून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा, हे सर्व आपल्याला तेलात थोडं थोडंच परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर दोन वाटी मटार मी यात ॲड करणार आहे आणि मटार पण तेलात चांगले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला आणि फक्त एक दोन मिनटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. सगळं एकत्र करायचं आधी आणि त्यानंतर दोन मिनटासाठी वाफ काढून घ्यायची आणि यात आपल्याला सुके मसाले ॲड करायचे. तर त्यात मी फक्त हळद आणि दोन चमचे धना पावडर ॲड केलेली आहे. जास्त मसाले घालायचे नाही, नाहीतर मग आपली जी मटारची जी टेस्ट आहे ती लागणार नाही, मसाल्यांची टेस्ट जास्त लागेल. चवीनुसार मीठ ॲड केलं आहे आणि एक चिमूटभर फक्त काळी मिरपूड त्यात ॲड केली आहे. सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. थंड करून मिक्सरच्या भांड्यात काढून अशी जाडसर पेस्ट मी केली आहे आणि त्याच कढईमध्ये आता हे पेस्ट मी काढून घेते आणि त्यात आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर घालून सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आता हे मिश्रण. आणि व्यवस्थित एकत्र करून घेतलं की आपण आता इथे पराठे बनवायला घेऊया. तर पराठे बनवण्यासाठी आधी जे आपलं भिजवलेलं कणिक आहे ते तेलात एकदा परत मळून घेऊया चांगलं आणि व्यवस्थित असं तेलात मळून घेतलं कणिक की मग आपण त्याचा एक मोठासा गोळा का काढून घ्यायचा आणि हा आपल्याला सारण भरण्यासाठी थोडासा मीडियममध्ये लाटून घ्यायचा आहे. कडा पातळ आणि मधला भाग जाडसर ठेवायचा आहे लाटताना आणि असं भरपूर सारण भरून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून सारण हे काठोकाठ पसरले जाईल पराठ्याच्या आणि कडा व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे, पराठा फाटला नाही पाहिजे. अशा व्यवस्थित दाबून घ्या कडा आणि व्यवस्थित असा गोळा तयार करा. कडा दाबल्यानंतर थोडा प्रेस करून घ्यायचा गोळा आणि त्यानंतर मग तो लाटायला घ्यायचा. एकदम हलक्या हाताने हा पराठा लाटा.
आणि जाडसरच ठेवा, जास्त पातळ नाही लाटायचा आहे. हे बघा, या पद्धतीने असा पराठा लाटून घ्या. आणि तवा गरम झालेला आहे, त्यावर आता मी दोन्ही साईड छान भाजून घेते पराठा. आवडीनुसार तेल किंवा तूप लावून घ्या. आणि या ठिकाणी मस्त आपला पराठा तयार झालेला आहे. मस्त खरपूस असा भाजून घेतला आहे दोन्ही साईडने. आणि आता हा पराठा माझी मुलं बघा कसा खात आहे, त्याचा पण एक छोटासा व्हिडिओ काढून मी तुम्हाला दाखवते की किती आवडीने मुलं हा हा मटार पराठा खात आहे. कसं आहे तनू? छान आहे,
रमैया
यम्मी आहे.
रमैया.
व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि याच पद्धतीनं नवीन नवीन रेसिपीज जर तुम्हाला बघायच्या असतील तर बेल आयकॉन नक्की प्रेस करा.